ਗੱਲਾਂ ਹਾਏ ਕਰਾਂਗੇ ਰੋਜ਼ ਰੋਜ਼।
हॅलो, आता आम्ही आलो आहे कल्याण जंक्शनला. तर तुम्हाला पाहायची आहे वंदेभारत ट्रेन. आज आम्ही जाणार आहोत वंदेभारत ट्रेननी फर्स्ट टाईम. हे आहे कल्याण जंक्शन आणि हा आहे आमचा आरव. आज हा फर्स्ट टाईम वंदेभारत ट्रेननी जाणार आहे. हे आरवचे डॅडी. हॅलो बोलो. हॅलो हॅलो गाईज, आत्ता आम्ही आलो आहे कल्याण जंक्शन स्टेशनला. हे आत्ता मला सोडायला आले आहे. आज मी फर्स्ट टाईम वंदेभारत ट्रेननी जाणार आहे आणि तिकीट ह्यांनी बुक केली आणि ह्यांनी मला सरप्राईज दिलं आहे. मला खूप दिवसापासून वंदेभारत ट्रेनमध्ये बसायचं होतं, आज मी फायनली बसणार आहे. तर तुम्ही पण आमच्यासोबत बघा वंदेभारत ट्रेन कशी आहे.
सरप्राईज सरप्राईज काही नाही केली. मी आजपर्यंत जाऊ शकलो नाही, पण हिला करत हिला तिकीट बुक करून दिला, तू एन्जॉय कर.
हा हा आहे आमचा आरव.
आणि माझ्या मुलांनी तर बुलेट ट्रेन घेऊन आलाय तो वंदे भारत.
आरव वंदेभारत ट्रेन तर आमचा आरव हातात घेऊन फिरतोय. बघायची तुम्हाला आरव? हे बघा आरवची वंदेभारत ट्रेन. हॅलो बोलो. हॅलो. जसं हे आत्ता बोलले की हे कधीच आत्तापर्यंत वंदेभारत ट्रेनमध्ये किंवा ए सीच्या डब्यामध्ये पण नाही बसले, पण ह्यांचं नेहमी असं आहे की मी आणि आरव, आरव म्हणजे आमचा बेबी, ह्यांनी आमच्या म्हणजे आम्ही दोघांनी आहे ना व्यवस्थित जावं ह्यांचं नेहमी असतं. तर हे मधी विस्टा डोम कोच ना त्याची तिकीट काढली होती, त्याचा व्हिडिओ पण मी अपलोड करेल. आत्ता मी चालले वंदेभारत ट्रेननी. खूप दिवसापासून मी ह्यांना बोलत होते की मला जायचं आहे जायचं आहे, बघायची ती ट्रेन कशी आहे. ह्यांनी तिकीट कधी बुक केलं माहितीसुद्धा नाही. मला वाटलं आता आम्ही नॉर्मल गाडीने जाणार आहे. इथं आल्यावर कळालं की हा आता आम्ही जाणार आहे वंदेभारत ट्रेननी.
हॅलो बोलो.
डॅ डॅडीला thank you बोला. डॅडी आपल्याला आत्ता वंदेभारत ट्रेननी पाठवतात आहेत ना. डॅडीला किसी द्या, किशी डॅडी, डॅडीला
डॅडी को अरे
thank you daddy, thank you. Aarav बघा कसा फिरतोय इथून तिथे, त्याला शांत बसवतच नाही, कधीच तो शांत बसू शकत नाही. डॅडी त्याच्या मागे मागे. काय झालं आरव?
अरे मत था उसको हाथ लग. क्या टाइम हो रहा है?
आता बघा आरव वेफरचा पुडा घेतला वाटतं त्यांनी. तो असंच करणार आता, डॅडीला नुसता त्रास देणार, हे घेऊन द्या ते घेऊन द्या. काय आणलंस दाखव. वाव, डॅडी को दे, डॅडी को दो.
अरे ये गेला.
मम्माला, मम्माला, मम्माला फक्त डॅडीला देणार.
याची मस्ती अजून चालूच आहे. इथे तिथे नुसतं पळत असतो.
चल आरव, आरव.
आरव, काय हवंय आता? खाल्लं ना आता एक चिप्सचा पुडा? तुझे डॅडी आता त्याला हात पकडून नेतात आहे. इथं तिथं नुसतं पळत असतो. आहे आता
ना तुम लोग की वजह से मैं कराया नहीं था।
आम्ही ट्रेनमध्ये बसल्या बसल्या एक त्यांनी आधी एक पाण्याची बॉटल आणून दिली. मग नंतर ही फ्रुटी आहे, मँगो फ्रुटी, हा चिवडा आहे, ह्याच्यामध्ये कचोरी आहे और हे आपलं
देखो जो भी होता रहता है। आज जल्दी आ जाऊंगा साढ़े आठ बजे।
चोकोपाय आणि ही सॉसची पुडी, असं त्यांनी आता आणून दिलं आहे.
आज फिर हाँ, सात बजे टाइमिंग है, फिर एक घंटा वही बस का लगता है एक डेढ़ घंटा।
तर ही आहे आमची वंदेभारत ट्रेन. तर आरव आता खात आहे.
भारतीय रेल छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस सोलापुर वंदे भारत एक्सप्रेस।
आरव मस्त एन्जॉय करतोय त्याचे स्नॅक्स. आरव आता असा दाराशी खेळतोय, त्याला कळालं की हे बटन दाबल्यावर दार उघडतं. आता हा आहे ना एवढा त्रास देतोय, बसत तर नाहीये सीटवर, तर त्रास देतोय, उघड बंद उघड बंद.
खड्डा पडला इधर, प्लीज इधर से चले जाओ. ब्रिज बन गई, ओ ब्रिज ब्रिज बन गई. अभी आजा, अभी जा सकते हैं वंदे भारत.
फायनली आम्ही पोहोचलो आहे आता पुणा स्टेशनला. हे आहे आमचं पुणे. कल्याणमध्ये खूप गरमी होत होते, जसं पुण्यामध्ये आले तसं पाऊस, एवढं थंड वाटतंय, छान क्लायमेट झालंय खूप. इथून गाड्या येतातच. आता आम्ही पोहोचलो आहे पुण्यामध्ये. हा आहे शनिवार वाडा.
कसं आहे. हा आहे शनिवार वाडा.